हल्ला आहे आणि हा हल्ल्यामागचं बघा जर कालपासूनच घरी घुसणार अशी धमक्या स्वराज्य संघटने दिली होती मात्र तुम्ही तुमच्या शब्दावर थांब इतिहास म्हणून हे बघा खरं तर मी त्यांना आजपर्यंत छत्रपती संभाजी किंवा संभाजी राजे असं म्हणायचो त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं विशाल गडावर पेटवलंस महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आखाडे आराखडे ऐकले आख गेले कोणी तुम्हाला तुला कोणीतरी पुढे केलं होतं का ह्याच्यापुढे मी तुम्हाला म्हणणार नाही काही लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते हो ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे मी तर पुढे बसलो होतो मला फक्त आवाज आला गाडीतनं गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला पुढे जाऊन आम्ही थांबलो तोपर्यंत उलटे फिरले हे तीनच पुर होती माझ्या पोलिसांकडे चार ते चोवीस गोळ्या होत्या चार पोलीस होते ते असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि यासोबत आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे मी मुसलमानांसाठी लढत नसतो मी विशावर लढतो गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडली तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही मुसलमान राहत नाहीत तिथे हिंदू राहतात ऐंशी टक्के आणि ते एकोप्याने राहतात त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले केले जातात ही कोल्हापूरची परंपरा आहे परंपरा आहे कोल्हापूरमधले मस्जिदीच्या बाहेर एका मस्जिदीच्या बाहेर पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती ती सामा सामाजिक एकता खरं तर ह्या घराण्याने जप जपायला पाहिजे होती या कोणाचा तरी बोलका भावला म्हणून हा बोलला आणि तर झालं सगळी परिस्थिती आतंत गेली त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेने घेतला आणि संभाजी भिडेने जे करायचं ते काम करून टाकलं आणि त्यांना वाटत असेल गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही तर आता मी अजून त्वेषाने तीव्रतेने बोलन मी आजपर्यंत तरी आहो जाव करायचो तुम्ही विचाराने चुकलात तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत आम्ही नाही सोडले तुम्ही रक्ताचे वारसदार आहात आम्ही वैचारिक वारसदार असू आहोत स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेथकल करून टाकलं स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला खर राजकारण त्याच्या मागचं हे की तुमच्या मनामध्ये आग आहे आहे तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले तुम्हाला खासदारकीचं तिकीट हवं होतं सगळ्या पक्षांच्या दरवाज्यात जाऊन आले तुम्ही त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले ह्याच्यातनं तुम्हाला जो आग लागली ना ना तुम्ही हे सगळं बेतालपणा बेताल वक्तव्य करतात आणि बेताल वागतात आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्राला हा हल्ला जो आहे तो तुमच्यावर नसून सर्वसामान्यांवरती हल्ला आहे शरद पवार चंद्र पवार यांच्या गटावरती जो हल्ला आहे राष्ट्रवादीवरती हल्ला आहे यापुढे कुठं तरी नाही मला हे असं सर्वसा माझ्यावर हल्ला म्हणजे राष्ट्रवादीवर असं मला काही वाटत नाही हा हल्ला आहे तो माझ्यावरच आहे मी पक्षापेक्षावर काय ढकलत नसतो माझं बोलणं होतं मी बोललो होतो माझं इतर कोणी बोललो नव्हतं आणि मी आजही बोलतो की छत्रपती शिवाजी शिवाजीराजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली स्वराज्य संघटने ठीक आहे ना चालतात हे पहिल्यांदा माझ्या गाडीपाशी येऊ शकले नाही तर आजपर्यंत माझ्या गाडीपाशी येण्याचं कोणी दाखवलं होतं सुरक्षेबद्दल काही बोलणार नाही ठीक आहे जे झालं झालं गाडी चालत होती चार ते पाच लोक हातामध्ये मोठा मोठा काठी आणि डंडा घेतले होते आणि दगड पण झाली आणि मला हे फक्त दगड पडल्याचं समजलं पुढे जाऊन मी गाडी थांबवली पण ते उलट पडून गेलेले होते होऊ शकला असतं तुमच्याकडे सपोर्ट गाड पण आहेत मात्र त्यांनी तसं न करता मात्र तुम्ही कुठेतरी कायदा सुव्यवस्था बघता आता सरकार कुठं कायदा सुव्यवस्था बघत नाही का मी पोलिसांना विचारलं की तुम्ही उतरले का नाही गाडीतनं तेव्हा पोलिस म्हणाले साहेब तुमच्या सुरक्षेचा प्रश्न होता म्हणून आम्ही फायरिंग केलं नाही नाहीतर आम्ही फायरिंग करू शकलो असतो काय कलम लावले पाहिजे नाशिकला जाऊन आले मात्र स्वराज्य ज्या आली कारण ती मळलेली होती भगवा झेंडा देखील मात्र हे असं प्रेमाने आपल्यावर आज असा ठीक आहे ना त्यांचा त्यांनी काम केलेलं आहे आम्ही आमचं काम करत राहू आम्ही धर्मनिरपेक्षता एकदा ठरवली आहे तर ती पाळणार ना गजापूरला जाऊन संभाजीकडनं अपेक्षा होती की तिथे सामाजिक एकता निर्माण व्हावी ह्याच्या वागल्यामुळे तिथल्या दलितांनी मुसलमानांनी आम्ही राजवाड्यावर येणार नाही म्हणून निरोप पाठवले हो शेवटी आजचे खासदार छत्रपती शाहू हे गजापूरला गेले त्यांनी तिथे सगळ्या समाजाला बसवून स्वतः बसले तीन तास त्यांच्याशी बसून सगळं मिटवलं तेव्हा कुठे कोल्हापुरी नगरी एका विशिष्ट म्हणजे पुरोगामित्वासाठी ओळखली जाते संविधान ज्यांच्या ज्यांच्यावरती लिहिलं गेलं आत्ता संविधानाचा मूळ बेस हे फुले शाबू आहेत दंगल घडवण्यासाठी पुढे एक पॉल पुढे टाकावं हे न शोभणारच आहे निवडणुका ठीक आहे निवडणुकांसाठी काही कोण करत नाही मी तरी करत नाहीत त्यांनी काय केलं असेल मला त्याची काळजी माफी तर मी मेलो तरी मागणार नाही मी मेलो तरी माफी ना मागणार नाही माफी त्यांनी पाहिजे मागली मागितली पाहिजे महाराष्ट्राची की त्यांच्यामुळे पहिल्यांदा एक मस्जिद पडली आणि मी त्यांच्या त्याच्यासाठी बोलतोय मला छत्रपतींच्या विरोधात किंवा त्यांच्या बाजूने काही घेणं देणं पण नाही तुमची लढाई विचारायची माझी लढाई विचारांचीच आहे तुम्ही ज्या पद्धतीने मागलात तुम्ही ज्या पद्धतीने बोललात त्याच्यामुळे तिथे संधी मिळाली मी हे सांगलात हे म्हणत नाही की त्यांनी मस्जिद तोडली पण त्यांनी संधी दिली दुसऱ्या टोळक्याला वरती घुसायची त्यांच्या आठ हा हल्ला झाला त्याला ते जबाबदार आहेत ते आरोपी आहेत तरी मी कुठेही बोललेलं नाही त्यांना अटक करा म्हणून आरोपी आहेत ते आरोपी नंबर एक संभाजी आहे पोलिसांकडनं काय पोलिसांकडनं काय अपेक्षा नाही माझ्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना धाव घेतलेली त्यांना पत्र देखील दिलेलं आणि त्यांना अटक होत कारवाई मागणी केली होती ती जर कारवाई झाली तर हा झाला नसता ठीक आहे आता झाला ना आता झाल्यानंतर त्याच्यावरती चर्चा कशाला झाला छे चे अजिबात नाही त्यांच्या बरोबर तक्रार देणार मी अजिबात कोणा कोणाविरुद्धही तक्रार नाही मी तक्रार करणार नाही मी काहीही करणार नाही

त्यांनी मुस्लिम बोर्डिंग कसं तयार केलं त्यांनी मराठा बोर्डिंग कसं तयार केलं कसल्या कशा जाती धर्मासाठी शाळा उघडल्या हे सगळं वाचा गंगाराम कांबळेला कसं दुकाना दुकानाखाली देव देवीच्या दो देव, जवळ एक दुकान टाकून दिलं आणि जेव्हा दुकानात कोणी येत नाही म्हटल्यावर गंगाराम कांबळेला विचारलं तुझ्या दुकानात कोणी येत नाही येत नाही म्हणाल्यावर म्हणाले सकाळी मीच येऊन बसेन तुझ्या येतील म्हणजे सगळी भेटायला येतील शाहू महाराजांचा वारसा जपायला पाहिजे ना जर तो वारसा जपणार नसतील त्याच्या विरोधात वागणार असेल तर आम्ही त्यांच्या विरोधात आहोत जाहीररित्या सांगतो वैचारिक लढाई आहे मी सोडणार नाही वैचारिक लढाई किती कारण का समाज होते आता यांचं जे वक्तव्य समोर येते कसं बघतो की वैचारिक अधिष्ठान असावं लागतं त्याची बैठक असावी लागते, लागते। मुसलमानांना शिव्या देऊन तुम्ही हिंदू असल्याचं सिद्ध करता येत नाही ज्या प्रकारे राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पाहिले त्यानंतर तुम्हीच एकमेव जे आहेत ते सत्ताधाऱ्यांवरती बोलताना पाहायला मिळतात जाणीपूर्वक तुमच्यावरती अशा प्रकारचे हल्ले घडवून आणतात का किंवा हेतू काही आहे का असं वाटतंय असला तरी असेल नसला तर नसेल मी काही धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम मध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही जी माझी विचारधारा आहे फुले शाहू आंबेडकर याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही शिव शाहू फुले आंबेडकर ही नाव घेऊन आम्ही दररोज जगतो मरतो किंवा मरतानाही हीच नावं असतील काही फरक पडत नाही नाव होतं ह्या प्रकरणामध्ये सुद्धा ते वारंवार अशा दंगली घडवल्या जातात त्यावेळी देखील आपण सांगितलं होतं की येत्या काळात अजून दंगली होण्याची शक्यता हे तर हे तर आहेच त्यांचा प्लॅन आता प्लॅन आहेच त्यांचा दंगली वातावरण निर्माण केलं जातोय का दंगलीत नरवत जाती जातींमध्ये आहे काय असं त्यांचं बळ वाढलं जातंय एकदा वातावरण कुठेतरी दूषित केलं महाराष्ट्राचं वातावरण दूषित व्हावं जाती जातीमध्ये तणाव निर्माण व्हावा धर्माधर्मामध्ये धर्मामध्ये निर्माण व्हावा म्हणजे आपल्याला मतं मिळतील लोकसभेच्या पराभवानंतर असं आहे की मुसलमानांनी मतं नाही दिली सर्वात मोठा फटका इथला पुरोगामी मराठी माणूस आहे त्यांनी दिला तुम्हाला फटका अभ्यास केला एकतीस जागा तुम्ही हरलात त्याच्यातला चार जगा फक्त मुसलमानांचं नाव घेऊ शकता तुम्ही सत्तावीस जागांवर काय झालं कोणी हरवलं तुम्हाला आणि असं नाही की तीन आणि चार हजारांनी आणले तुमचे सुधीर मुनगंटीवार पावणे तीन लाखाने हरले हो okay.